दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
अहमदनगरच्या निर्मलनगर परिसरातील संत भगवान बाबा चौक येथील गंगा लॉन्समध्ये रविवारी 25 ऑगस्टला वंजारी महासंघाच्या दुसऱ्या राज्यस्तरीय साहित्य संमेलनाचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झालं. तर सुरुवातीला संत भगवान बाबा यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे राज्यपाल नियुक्त अधिसभा सदस्य डॉक्टर गजानन सानप यांच्या हस्ते झालं. सर्व समाजाला साहित्यातून संस्कार आणि समतेचा संदेश देणारे वंजारी महासंघाचे राज्यस्तरीय साहित्य संमेलन हे आगळं वेगळं आहे. साहित्यातून समाजाची जडणघडण होऊन विचारातून क्रांती घडत असते. साधू संतांच्या विचारानं कल्याण होत असतं. संत भगवान बाबांचे विचार घेऊन समता निर्माण करण्याचं आणि समाजाला जोडण्याचं काम या उपक्रमातून होत आहे. दऱ्याखोऱ्यामध्ये, डोंगर रांगामध्ये राहणारा वंजारी समाज हा शिक्षण घेऊन शहरात आला. या समाजानं शिक्षणातून प्रगती साधली असून शासकीय अधिकारी वर्गापासून ते उद्योजक, व्यावसायिक आणि राज्यसत्तेतही त्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलंय, असं आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलंय.
महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक वेगवेगळी साहित्य संमेलनं हे आपल्याला संपन्न होत असताना पाहायला मिळतात आणि ही साहित्य संमेलनं ही समाजाच्या मंचावरनं, समाजाच्या व्यासपीठावरून देखील संपन्न होत असतात. खरं तर साहित्य म्हणजे एक फार वेगळा एक साठा असतो आणि तो हा प्रत्येकाला कुठेतरी दिला गेला पाहिजे, प्रत्येकासमोर मांडला गेला पाहिजे आणि त्यानिमित्ताने एक वेगवेगळ्या या व्यासपीठांची निर्मिती ही संपूर्ण राज्यामध्ये, संबंध राज्यभरामध्ये ही केली गेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी गणेशजी खाडे यांनी देखील पुढाकार घेतला आणि ही संघटना अनेक वर्षापासून या महाराष्ट्र राज्यामध्ये काम करते. पण 2021-22च्या काळापासून त्यांना वाटलं, त्यांच्या मनामध्ये एक संकल्पना आली की कुठंतरी आपण याला एक साहित्य संमेलनाची जोड देखील दिली गेली पाहिजे आणि म्हणून त्यांनी पुढाकार घेतला आणि 2022मध्ये हे पहिलं राज्यस्तरीय साहित्य संमेलन हे आयोजित केलं गेलं होतं. आणि दुसरा मान खरं तर आपल्याला राजकुमारजी आगाव साहेब तुमच्या सगळ्या टीमच्या माध्यमातून आपल्या या नगर जिल्ह्याला तो मिळाला. खरं तर कालच भगवान बाबांची ही जयंती ही काल होऊन गेली. कालच्या दिवशीच खरं तर कार्यक्रम करायला पाहिजे होता, पण हरकत नाही. मोठ्या साधू संतांच्या जयंत्या या रोज आपण करावं तितक्या कमी आहेत. राजे महाराजांच्या जयंत्या जेवढ्या आपण करावं तितक्या आहेत, करावं तितक्या कमी आहेत, कारण की त्यांनी फार मोठं योगदान या मानव जातीला आणि महाराष्ट्र राज्याला दिलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी त्यांच्या विचारांच्या मुळंच आज सगळ्यांचं कल्याण हे समाजामध्ये जो जो माणसं पुढे होतात, पुढे जातात, मोठे होतात, त्यांचं कल्याण हे फक्त आणि फक्त या अशा साधू संतांच्या विचारामुळे होतं. आणि म्हणून जो जो व्यक्ती या साधू संतांच्या विचाराचं आचरण करेल त्याच्या जीवनामध्ये अनेक गोष्टी चांगल्या साध्य होत असतात. आणि म्हणून आजचा हा एक साहित्य संमेलनाचा कार्यक्रम हा देखील त्याचाच एक भाग आहे. विचारांच्या माध्यमातून कल्याण करण्याचा एक वेगळा उपक्रम आज या निमित्ताने या मंचावरनं, या व्यासपीठावरनं आज करण्याचा उपक्रम या आपल्या संघटनेच्या माध्यमातून होत आहे.
भविष्यामध्येही ह्या समाज म्हणजे आमचं कुटुंब आहे, म्हणून निश्चित भविष्यामध्ये कुठलाही प्रसंग असला, समाजाला कुठेही पाठबळ द्यायचं असेल तर आम्ही निश्चित स्वरूपात आदरणीय कर्डिले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या समाजाला जिथं जिथं वेळ पडेल, जिथं जिथं गरज लागेल, 24 तासातले तुम्ही आम्हाला कधीही आवाज दिला तर ह्या समाजासोबत आम्ही कायमस्वरूपी उभा राहू, एवढं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला एक विश्वास देतो. आणि निश्चित गेल्या 20 पासून 30 पासून अधिक वर्षापासून खरं म्हणजे हा समाज प्रत्येक निवडणुकीमध्ये कर्डिले साहेबांसोबत राहतो. 15 वर्षापूर्वी तर आपल्याला माहिती आहे की जेव्हा नगर तालुका विभाजन झाला तेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये सुरुवात कुणी जर करून आपली दिली असेल किंवा आपल्याला पाठबळ दिलं असेल आणि त्यांच्या माध्यमातून खरं म्हणजे त्या काळामध्ये आपल्याला प्रवेश मिळाला, असे आपल्या सर्वांचेच दैवत स्वर्गवासी गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या माध्यमातून खरं म्हणजे आज जे आपलं राजकीय जीवन चालू आहे तर त्यांनी त्या काळामध्ये जो निर्णय घेतला आणि आपल्याला नगर राहुरी पाथर्डी विधानसभेमधून त्या काळामध्ये साहेबांना पक्षामध्ये प्रवेश देऊन पाठबळ दिलं, तर त्यांच्या कार्यामुळं आणि त्यांच्या पाठबळामुळं आज आपली राजकीय परिस्थिती जी आहे ती केवळ मुंडे साहेबांमुळं आहे.
मला अतिशय आनंद होतोय की अहिल्यादेवी नगरामध्ये अहिल्यादेवींची 300 वे जयंती वर्ष साजरं होत असताना वंजारी समाजाचं साहित्य संमेलन या नगरामध्ये संपन्न होतंय आणि त्या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद एका महिलेला म्हणजे संगीता घुगे मॅडमला आपण दिलं. वंजारी समाजाचा साहित्याचा आणि या परंपरेचा आदर राखणारा हा एक कार्यक्रम, हा एक उपक्रम या अर्थानं या ठिकाणी मला हे सांगायला विशेष आनंद होतोय. एकेकाळी दऱ्या डोंगरांमध्ये असणारा हा समाज, हातामध्ये कोयता घेऊन ऊसतोड करणारा हा समाज, मोल मजुरी करून शिकणारा हा समाज आज आपल्या मेहनतीने, आपल्या बौद्धिक क्षमतांच्या जोरावर दऱ्या डोंगरांमधून शहरांमध्ये आणि शहरांमधून राजसत्तेच्या जवळ आज हा समाज पोहोचलेला आहे. भगवान बाबा आणि वामन भाऊंच्या आशीर्वादानं आणि ज्या समाजाला आदरणीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी ओळख दिली, असा हा समाज आज साहित्य क्षेत्रामध्ये एकत्रित आलेला आहे, याचाही मला विशेष आनंद होतोय.
अहिल्यानगर येथे आज जे सकाळी 9 वाजल्यापासून साहित्य दिंडीपासून जे साहित्य संमेलन सुरू झालं, तर त्याची सुरुवात रुद्रवंश नावाच्या ढोल पथकाने 100 ढोल वाजत आणि जवळजवळ 20 ताशा याच्या गजरामध्ये भगवान बाबा चौकातून गंगा लॉन्सवरती येण्यात आलं साहित्य दिंडी. आणि त्या समता, संस्कृती बळकटी आणि सामाजिक ऐक्य आणि राष्ट्रीय एकात्मता ह्याची जडणघडण करणारे संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज जे साहित्य संमेलन झालं, हे साहित्य संमेलनामध्ये आम्ही जवळजवळ सर्व समाजातील लोकांना, सर्व समाजातील घटकांतील काम करणाऱ्या लोकांना आम्ही संत भगवान बाबा समाजरत्न आणि संत भगवान बाबा समाजभूषण पुरस्कार आम्ही देऊन गौरवण्यात आलं आहे त्यांना. या शहराचे लाडके आमदार श्री संग्रामभैया जगताप यांनी ह्या कार्यक्रमाला सेवा आणि सुविधा पुरवल्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे. आज बघितलं आपण हजारो पब्लिक, समाज बांधव, इतर समाजातील लोक आज या कार्यक्रमाला आले आणि खूप सुंदर असा हा कार्यक्रम सुरू आहे. आणि जवळजवळ राज्यातून, परराज्यातून कमीत कमी 200 ते 250 साहित्यिक आज या कार्यक्रमाला आले आहे आणि त्या साहित्याचा आनंद, त्या साहित्याचा म्हणजे जो काही त्यांचा अभ्यास आहे आणि कथाकथन, कविता आहेत, तर नगरकरांना त्याचा आस्वाद आज मिळत आहे.
यावेळी संमेलनाध्यक्ष लेखिका तथा कवयित्री संगीता घुगे, साहित्यिक गणेश खाडे, पहिल्या मराठी साहित्य संमेलनाचे मावळते अध्यक्ष कवी प्राध्यापक वाणा आंधळे, स्वागताध्यक्ष तथा विश्वविजेते कुस्ती खेळाडू राजकुमार आघाव पाटील, युवा नेते अक्षय कर्डिले, सहस्वागताध्यक्ष घनश्याम बोडखे, रेणुकाताई वराडे सानप, अर्जुन वायभासे, मल्हारी खेडकर, रामदास आंधळे, प्राचार्य नवनाथ आघाव, आनंद लहामगे, वंजारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष मल्हारी खेडकर, लक्षराज सानप यांसह वंजारी समाज बांधव, महिला आणि साहित्य क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.